Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. अमेरिकेने सुरू केलेले टॅरिफ युद्ध ही भारतासाठी सुसंधी आहे, असं प्रतिपादन आंतरराष्ट्रीय राजकारणाचे विश्लेषक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर सभागृह, पेठ क्रमांक पंचवीस, निगडी प्राधिकरण येथे शनिवार दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस रोजी केलं. स्वातंत्र्यवीर सावरकर मंडळ आयोजित चार दिवसीय स छत्रपती शिवाजी महाराज व्याख्यानमालेत अमेरिकन टॅरिफच्या भयकंपाचे वास्तव या विषयावर तृतीय पुष्प गुंफता गुंफताना शैलेश देवळाणकर बोलत होते. हिंदुत्ववादी कार्यकर्ते आनंद रायचूर, इंद्रायणी सहकारी बँकेचे उपाध्यक्ष मंगेश चांडक, स्वातंत्र्यवीर सावरकर मंडळाचे अध्यक्ष के विश्वनाथन नायर, कार्याध्यक्ष रमेश बनगोडे यांची व्यासपीठावर प्रामुख्याने उपस्थिती होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. आनंद रायचूर यांनी अर्थविषयक ज्ञान आत्मसात करणे ही काळाची गरज आहे, असं मत व्यक्त केलं. महेश चांडक यांनी शिवाजी महाराज व्याख्यानमाला ही आता एक सांस्कृतिक परंपरा झाली आहे, असं गौरव उद्गार देखील काढले. डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर पुढे बोलताना म्हणाले की अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे मुळात व्यापारी आहेत. त्यामुळं प्रत्येक निर्णय घेताना त्यात वाटाघाटी करायची त्यांची मानसिकता आहे. चीन, कॅनडा, मेक्सिको आणि भारत हे अमेरिकेचे प्रमुख निर्यात देश आहेत. यापैकी ट्रम्प हे चीनला प्रतिस्पर्धी मानतात. भारत हा अमेरिका हे राष्ट्रमित्र असून चीन हा दोघांचाही शत्रू आहे. त्यामुळे टॅरिफ वाढवून चीनला शह देण्याचा तसेच चीनला पर्याय म्हणून भारताला बळ देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. याशिवाय छत्तीस ट्रिलियन ट्रिलियनियर डॉलर एवढे कर्ज अमेरिकेच्या डोक्यावर असून केवळ व्याजापोटी प्रतिवर्षी एक ट्रिलियनियर डॉलर एवढी रक्कम अमेरिकेला चुकवावी लागते. अमेरिकेत वाढलेली बेकारी, अमेरिकन वस्तूचे देशांतर्गत ढासळलेले बाजारपेठ आणि अवैध परकीय नागरिक या समस्याने अमेरिकेत असंतोष वाढला आहे.
यावर उपाय म्हणून ट्रम्प यांनी नोकरशाहीवर नियंत्रण आणून प्रशासकीय खर्चात मोठी कपात केली आहे. टॅरिफ वाढविल्याने आयातीवर पायबंद बसेल, तसेच अमेरिकन वस्तूची मागणी वाढेल, अशी ट्रम्प यांची अपेक्षा आहे. या पार्श्वभूमीवर भारताच्या आंतरराष्ट्रीय धोरणात आमूलाग्र बदल झाला आहे. जी ट्वेंटीसारख्या आंतरराष्ट्रीय परिषदाचे आयोजन यासा त्यासाठी पायाभूत ठरेल. एस जयशंकर यांनाही या गोष्टीचे श्रेय जातं. पंतप्रधान यांनी आपल्या अकरा वर्षाच्या कारकिर्दीत सुमारे नव्वद देशांना भेटी दिल्या आहेत. आपल्या प्रत्येक भेटीतून ते विविध कराराद्वारे भारत गुंतवणूक आणतात. एकशे तेवीस निरनिराळ्या देशामध्ये सुमारे साडेतीन कोटी भारतीय नागरिक राहतात. त्यांच्या माध्यमातून सुमारे शंभर अब्ज डॉलर एवढा निधी भारताला विविध कारणे कारणांनी मिळतो. सातत्याने सहा टक्के किंवा त्यातून अधिक विकासदर गाठणारा भारत हा जगातील एकमेव देश आहे. करोना आणि रशिया युक्रेन युद्ध युद्धामुळे सुमारे बहात्तर देशात अर्थव्यवस्था देशोधडीला लागल्या, परंतु रशिया भारताचा प्रमुख तेल पुरवठादार देश असल्याने झाल्याने आपल्याकडील पेट्रोल डिझेलच्या किमती नियंत्रणात राहिल्या. उलटपक्षी रशियाकडून कच्चे तेल आयात करून ते रिफाईंड करून भारत अन्य देशाला निर्यात करतो आहे. पहलगाम येथील पाक पुरस्कृत दहशतवादी हल्ला हा जम्मू काश्मीर येथील पर्यटन खंडित व्हावे यासाठी केला गेला. त्याला प्रत्युत्तर म्हणून भारताने सिंधू पाणी वाटप करार रद्द करण्याचा निर्णय हे ब्रह्मास्त्राहून भयंकर असे जलास्त्र आहे. त्यामुळे आर्थिक स्तरावर पूर्णपणे अपयशी ठरलेल्या पाकिस्तानची अवस्था अतिशय दयनीय होणार असून जनतेच्या उद्रेकातून पाकिस्तानचे शकले पडतील. याउलट दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारतीय अर्थव्यवस्था ही पाच ट्रिलियन डॉलर लक्ष्य गाठून जगात तिसऱ्या क्रमांकावर पोहोचेल. त्यासाठी रस्त्याचे जाळे, रेल्वे, मेक इन इंडिया यासह पायाभूत विकासावर भर दिला जात आहे. जगातील सर्वात जास्त तरुणांचा देश हे आपले वैशिष्ट्य प्रगतशील भारतासाठी सहाय्यकारी होईल अशी धोरणंही राबवावी लागेल. ज्योती कानेटकर आणि सतीश सखदेव यांनी मान्यवरांचा परिचय करून दिला. समृद्धी पैठणकर यांनी सूत्रसंचालन केलं आणि आभारही मानलं. अशी माहिती आमचे ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधीलीकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.